नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 18 मार्च 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक 436 क्विंटल, कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 5400 आणि सर्वसाधारण दर 4850 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती, आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती, आवक जात 147, आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 2815, जास्तीत जास्त दर 2815 आणि सर्वसाधारण दर 2815 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 11,286 क्विंटल, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 2215 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 2322, जास्तीत जास्त दर 2400 आणि सर्वसाधारण दर 2361 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 324 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2422 आणि सर्वसाधारण दर 2392 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात 2189, आवक 1500 क्विंटल, कमीत कमी दर 2250, जास्तीत जास्त दर 2700 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 132 क्विंटल, कमीत कमी दर 2050, जास्तीत जास्त दर 2440 आणि सर्वसाधारण दर 2245 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 446 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2740 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल, आवक 210 क्विंटल, कमीत कमी दर 1975, जास्तीत जास्त दर 2975 आणि सर्वसाधारण दर 2660 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 18 मार्च 2024ला गव्हाची जातीनिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. जळगाव बाजार समिती जात 147, आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 2815, जास्तीत जास्त दर 2815 आणि सर्वसाधारण दर 2815 रुपये प्रति क्विंटल. जामखेड बाजार समिती जात 2189, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 3300 आणि सर्वसाधारण दर 2900 रुपये प्रति क्विंटल.
सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन, आवक 124 क्विंटल, कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2500 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. किल्ले धारूर बाजार समिती जात पिवळा, आवक 36 क्विंटल, कमीत कमी दर 2080, जास्तीत जास्त दर 3700 आणि सर्वसाधारण दर 3281 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात बन्सी, आवक 26 क्विंटल, कमीत कमी दर 3400, जास्तीत जास्त दर 3940 आणि सर्वसाधारण दर 3670 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 11,286 क्विंटल, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक 436 क्विंटल, कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 5400 आणि सर्वसाधारण दर 4850 रुपये प्रति क्विंटल. यावल बाजार समिती जात हायब्रीड, आवक 122 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 2920 आणि सर्वसाधारण दर 2750 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 15 मार्च 2024ला एकूण आवक होती 16,958 क्विंटल आणि या दिनांक 18 मार्च 2024ला एकूण आवक आहे 26,125 क्विंटल, म्हणजे इथे 9,167 क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं. जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक 15 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4900 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 18 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4850 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 50 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.